नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रात्रीपासूनच संततधार पावसाने सुरुवात केल्यामुळे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील थोडगा हे गाव पूर्णपणे पाण्याने वेढलेले आहे. आज दिवसभर गुरुवारी सूर्यदर्शन तर झालेच नाही, परंतु सारख्या पावसाच्या सरी बरसत असल्यामुळे थोडगा गावात अक्षरशः नदी वाहत असल्यासारखी वाटत होती. तर कित्येकांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळे संसार उपयोगी वस्तू सर्व वाहून गेले आहेत, अशी आमची माहिती आमचे प्रतिनिधी राजेश गवाले यांनी कळवले आहे.
इथं पाणी एवढा. इकडे मागे मागे. खारी शिरले पाणी नदीचं.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.